आदिवासींना महाराष्ट्रात असो देशात असो ज्या सवलतीला त्या राज्य घटनेत गेले तर राज्यघटनेमध्ये जी यादी बनवली गेली ती यादी मानवभाऊ शास्त्रज्ञांत्रोलॉजिस्ट जे आहेत हिरानाद बसेन यांचा आधार घेऊन हो ती यादी बनवली गेली त्याची अंमलबजावणी सुरू झाली आणि राज्यघटनेत सगळ्या आदिवासींना चांगल्या तरतुदी केल्यामुळे त्यांचा विकास होईल ही अपेक्षा होती परंतु एकोणीसशे छप्पन साली लिस्टमध्ये बदल करण्यात आला अमेंडमेंट आली राज्यघटनेमध्ये तशीच अमेंडमेंट एकोणीसशे शहात्तरला आली आणि त्या अमेंडमेंटमध्ये एरिया रिस्ट्रिक्शन जे आहे एरिया रिस्ट्रिक्शन रिमो ऍक्ट आला म्हणजेच एक विशिष्ट जमात आदिवासी जमात की महाराष्ट्रातो देशात असो देशा देशा विशिष्ट एरियामध्ये राहते अशा ज्या काही तरतुदी होत्या त्याच सगळ्या तरतुदी निघून गेल्या आणि देशात राज्यात महाराष्ट्र राज्य असेल देश असेल त्या राज्यामध्ये जे आदिवासी नाहीत अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये पुणे घुसण्यासाठी फार मोठ्या प्रमाणात हे झालेलं आहे आणि त्या तिथूनच पूर्ण देशात आणि राज्यात इतर जाती या आदिवासींमध्ये येऊन सुझोड झालेला आहे मेडिकल इंजिनिअरिंग क्लास वन या सगळ्या पदावर आदिवासी नसलेले लोकच फार मोठ्या पदावर बसलेले आणि हा विषय फार भयानक आहे राजस्थानमध्ये अकरा जमात बारा जमाती त्यातल्या अकरा जमाती टोटली मागे आहेत एकच जमात आहे ती सगळ्या आदिवासींचा फायदा घेते तसंच आंध्रमध्ये जे जे काही आलेलं आहे तो आता असं आलेलं आहे की आता रिसेंट की बंजारा जे आहेत ते आंध्रमध्ये टीमध्ये पुरतात तेलंगणामध्ये टीमध्ये पुरतात असं सांगितलं पण तिथे सहत्रमध्ये आले आणि मग तोच प्रकार आत्ताही मराठा आंदोलन झाल्यानंतर आंध्रचं गॅजेटमधलं त्यांना हे दिसतंय आणि मग इथल्या महाराष्ट्रातलं सुद्धा सगळे हे आहेत ते काम आपण बंजारा आम्हाला अधिसनतेच्या तिथल्या गॅजेटला आहे कामाला घ्या हे होणार शक्य नाही माझ्या माहितीप्रमाणे उद्या परवाजून लक्ष्मण माने आंदोलनाला बसत आहे आणि तेही म्हणतात ते आम्हाला एसटीमध्ये घ्या जो तो उठतोय तो एसटीमध्ये मागतोय अनुसूचित जमातीमध्ये आपतोय मग अनुसूचित जमातीमधले जे गरीब वर्ग आहे आजही गडचोरी भागामध्ये आदिवासी नगनावस्थेतात किडे बकुडे खाऊनच ते जगतायत मग तो विकास कधी होणार मग हे जर बोगसाले सगळे येतील इतर जाती जमाती एक जाती जमाती नाही हे सगळे आदिवासमध्ये घुसतील तर निश्चितपणे आदिवासींना विकास करून देणार नाही आणि एका बाजूला यांच्या सवलती बंद करा म्हणून परवड सुरूच आहे आणि फार अगदी विरुद्ध वातावरणपूर्ण देशात असताना हा जो प्रकार आहे हा आदिवासीमध्ये घेण्यासाठी जो प्रकार सुरू आहे लाखो लोक नोकऱ्यांमध्ये आहेत त्यांना सुप्रीम कोर्टाने एकोणीसशे दोन हजार सतरामध्ये काय जो फटकारला आहे तो निकाल आहे तरी त्यांना बदल केला जात नाही आणि राज्य सरकार असेल देशातलं सरकार असेल हे आदिवासींच्या बाजूने नाही हे स्पष्ट दिसतं आणि विशेषतः भाजपचं सरकार हे आदिवासींच्या विरुद्धही आहे आणि नको त्या बोगस आदर, बोगस लोकांना आदिवृद्ध टाकण्यासाठी वेगवेगळ्या कृत्या लढवता आहेत त्यांना ते, ते सपोर्ट करता येईल आणि निश्चितपणे आदिवासी ज्या दिवशी जागृत होईल कुठलंही गव्हर्मेंट असेल त्या गव्हर्नमेंटला हे भारी पडेल गव्हर्नमेंटने लक्षात ठेवलं पाहिजे तुम्ही ट्रायबल अॅडरी काउन्सिलची मिटिंग लावा प्रोसिजरप्रमाणे जा आणि आदिवासींना कमी समजू नका सरकारने एवढी हिंमत करण्याची गरज नाही सातत्याने आजही काय धनगर समाजाला हे देऊन टाकलं पाहिजे ते देऊन टाकलं पाहिजे आजची सरकार महाराष्ट्रात भाजपचं सरकार तर धनगरच्या बाजूने जा पण त्यांना ते शक्य नाही कारण आमच्याकडे सगळे पुरावे आहे आणि अँथ्रॉपोलॉजिस्ट असतील कुठलाही निर्णय सरकारने आणि याच्या ज्युडिशरीचा निकाल सुद्धा चालणार नाही ज्युडिशरी पण आम्ही मानणार नाही ज्युडिशरी काही निकाल देईल कशाच्या आधारे हायकोर्टात सुप्रीम कोर्टात जाणारी फार मोठी संख्या आहे निश्चितपणे तिथे अँथ्रॉपॉलॉजीस्टचा अभ्यास आणि आम्ही जे काय आदिवासी आहोत त्याच्यात ट्रायबल जर काउन्सिल आहे या याला विचारल्याशिवाय कुठल्याही सरकारने निर्णय घेतल्यास सरकारला भारी पडेल मी म्हणतो एखाद्या जे ॲटोबॉबसारखं होईल हे सगळं म्हणजे लोक जेव्हा हे होईल ना तेव्हा चिडलेलं असेल ना तेव्हा सरकारला कुठलाही सरकार असेल त्यांनी लक्षात ठेवावं हे भारी पडेल एवढाच फक्त याप्रसंगी सांगतो